झक माराई शादी बनाई जीवाला तरास, बापाने नवरा करून दिलाय थर्ड क्लास. थर्ड क्लास नाही, बारा बोड्याचा आहे. मैत्रिणी सांगत होत्या ह्या बैलाला करून घेऊ नको, पण मलाच कंड घेतला जिरवून. आता काय सजा भोगत बसायची, दुसरं काहीच नाही. ह्या माणसाला अक्कल तर नाही, संसार तर ग ह्यानं केलाच नाही कधी. मी हाय म्हणून संसार आहे, नाहीतर ह्याच्यापाशी कोण टिकतय.
तू चालती झोकात भारी दिसती लाखात, वेडा झाला हा सारा जमाना. तू चालती झोकात भारी दिसती लाखात, वेडा झाला हा सारा जमाना. ओ ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना.
मी तुम्हाला दुकानला पाठवलं होतं, पाठवलेलं ना?
हा हा आणलंय, सगळं आणलंय.
आणलं का सामान? काय काय आणलंय बघू.
अर्धा किलो साखर आणि एक किलो शेंगदाणे आणल्यात.
ये देवा, अव अर्धा किलो नव एक किलो साखर आणि अर्धा किलो शेंगदाणा सांगितलं, आला उलटा सगळं करून.
हा.
आ सांगितलं ना सुद्धा. बरं चहापत्ती आणली का?
चहापत्ती नाही.
दूध आणलं का?
नाही.
चहा कशाचा देऊ बनवून आता?
ए.
चहापत्ती आणली नाही, दूध आणलं नाही, शेंगदाणा सांगितलं तर साखर सांगितली, एकच दोन करून आलाय. काय डोकं होय का काय होय?
आयो. मी एक कामच करतो, चहापत्ती घेतो, साखर खातो, दूध पितो आणि गॅसवर बसतो. च्या मायला एक वेळा साखर करायला लावला काम ते गाणंच बंद करतो.
हा
एकदा नुसतं चहा करायला लावला तर एवढी मारती.
हम्म.
हा, मी घरात जाऊन माझं माझं करून पितो.
काय मी काय सांगितलेलं नीट आणायचं का कळत नाही? प्रत्येक वेळेस कस काय तुमचं असं होतंय? हा डोकं आहे काय काय?
आयो,
आता नाटक करू नका पडायची.
जाऊ दे ना सोना, पण काय पण मग सोना, तू आज लय सुंदर दिसती.
का रोज दिसत नाही बाई, आजच दिसायला लागली.
अगं बघ ना, गुलाबी साडी आन लाल लाल लाल, आहा दिसते माझी बायको, तिचा फोटो असा काढ. बायको, मी तुझा फोटो काढ का आज?
बर काढा.
पहिलं काय फोटो आला.
<laughs> हम्म.
बरं ऐकलं जानू, तुला ते I P L माहिती का ग?
मला I P L आणि बाप पी एल असलं काय माहिती नाही.
हा, तुझ्या बाप सारखा पीएल होता ना, म्हणून तुला तेवढंच आठवत.
गप बसा नाही तर हितच तुडवीन आता.
अगं सोना, ते नाही का इकडून गुजरात टायटन, इकडून मुंबई इंडियन, तिकडून हार्दिक पांड्या, इकडून धोनी, ते टीव्हीवर खेळतात ते.
आता ते क्रिकेट वय.
ती क्रिकेट, तीन लाकडं आणि अकरा माकड.
ते लाकडं ते कस काय?
आता तीन लाकडं असते ती आणि अकरा माणसं पळते ती त्याच्या माग बोकडागत.
हा हा, आयला हे विचार तर मी कधी केलाच नव्हता.
हम्म
बरं ऐक ना शिवाना, ते खालच्या आळीतले पोर आले होते, ते म्हणले वरच्या आळीतल्या पोरासोबत क्रिकेट भरवायची.
हम्म हम्म
तेव्हा साधा दादा तू आमच्या टीम मधून खेळ.
आणि तुमचा आणि क्रिकेटचा काय संबंध?
अगं बायको, मी आहे ना लग्नाच्या अगोदर लय भारी बॅट्समॅन होतो. बाउंड्री सिक्स सिक्स बाउंड्री असं शतक करत होतो मी.
पाच वर्षात तर बॅटिंग नाही केली, तर तेवढी केली असती ना तर आता दोन लेकरं असती. दोन मिनिटात घरी बोल्ड होता आणि बॅटिंग लागलाय करायला. शतक मारत तुम्ही, शतक.
अगं गपलं बाई, कोणी ऐकलं तर अवघड होईल माझं.
का लाज वाटते वय आता?
अगं राहू दे ना, ते काय सारखं उकरून काढते. जाऊ दे ना जानू, असं गेलो ना असा येतो लगेच.
नाही म्हणलेलं कळतंय ना, तिथं शेतात काँग्रेट उपटाय जायचं आहे, ती जायचं गपगुणानी.
हा इकडं तर काँग्रेस उपटा, तिकडे कांदे उपटा. मी जन्माला काय उपटायला चालू का?
गप बसायचं, ही बॅग घ्यायची आणि घरामध्ये निघायचं. आणि गपचूप जर गेला तर काळा निळाच करीन. जावा घरामध्ये. क्रिकेटनं तर बारक्याला बी येड लावलंय, मोठ्याला बी येड लावलंय, आणि आमचं तर पाक खुलच झालंय त्या क्रिकेटच्या नादामध्ये.